आता एक गोष्ट खरी की आपल्याकडे लोकशाही 5 वर्षातून एकच दिवस असते, उरलेले 4 वर्ष 364 दिवस ही हुकुमशाही असते. पण त्या एक दिवसात जे काही आपल्याला अधिकार आहे ते अधिकार आपण सक्षमपणे बजावतोय, योग्य व्यक्तीला आपल्याला रिप्रेझेंट करायसाठी पाठवतोय का, असा जर आपण आपल्यालाच प्रश्न विचारला तर काय उत्तर येतंय हे प्रत्येकाने ज्याचं त्याला द्यावं.
ज्येष्ठ अभ्यासक पर्यावरणवादी मान्य श्री सारंग यादवडकर यांनी सध्याच्या समस्याबद्दल सर्वांसमोर भाष्य केले.
सारंग यादवाडकर पर्यावरणामध्ये किती काम करतात ते मी वेगळं सांगायची काही गरज नाही, त्यामुळे ते त्याच्यावर बोल.
आपण आज इथं भेटलोय बेसिकली निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणि वेगवेगळे मुद्दे जे काही आहेत ते काय आपण गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून प्रगती केली, लोकशाहीमध्ये काय प्रगती केली हे बघण्यासाठी मला वाटतं आपण थोडंसं एक पर्स्पेक्टिव्ह घेण्यासाठी म्हणून एकत्र आलो की सो that पुढची पावलं कशी टाकायची. मला तर वाटतं हे सगळ्यांच्याकडून ऐकल्यानंतर की आता म्हणजे पावलं टाकायची का नाही हा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे इतकी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे वेगवेगळ्या फील्ड्समध्ये, वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हमध्ये की आपण काय प्रगती केली स्वातंत्र्य मिळाल्यापासून हा म्हणजे प्रश्न वाटत होता, पण उत्तर मिळाल्यासारखं वाटायला लागलं आता. अर्थात याच्यात माझ्या दृष्टिकोनातून व्ह्यू पॉइंट असा आहे की शेवटी याला जबाबदार मतदार आहे. कारण आता एक गोष्ट खरी की आपल्याकडे लोकशाही 5 वर्षातून एकच दिवस असते, उरलेले 4 वर्ष 364 दिवस ही हुकुमशाही असते. पण त्या एक दिवसात जे काही आपल्याला अधिकार आहे ते अधिकार आपण सक्षमपणे बजावतोय, योग्य व्यक्तीला आपल्याला रिप्रेझेंट करायसाठी पाठवतोय का, असा जर आपण आपल्यालाच प्रश्न विचारला तर काय उत्तर येतंय हे प्रत्येकाने ज्याचं त्याला द्यावं. आता या बाबतीत आमदार असतील, खासदार असतील, हे एक सामाजिक प्रतिबिंब असतं, हे शेवटी आपल्याला रिप्रेझेंट करत असतात. जसा मतदार तसाच आमदार किंवा खासदार आणि तसंच प्रशासन असतं. आणि याच्यात मतदारांनी स्वतःच्या प्रामाणिकपणापेक्षा किंवा स्वतःच्या संवेदनशीलतेपेक्षा, कर्तव्य दक्षतेपेक्षा जास्त अपेक्षा जर आमदार खासदारांकडून ठेवल्या तर मला वाटतं इथं कुठेतरी आपलंच.
भीषण परिस्थिती आहे, मान्य आहे. त्यामुळं मुळात मुद्दा अपेक्षा मतदारांकडून काय ठेवायची, आपण आपल्याकडून काय अपेक्षा ठेवायची, हा खरा मूळ मुद्दा आहे असं मला वाटतंय. आणि मतदार याच्यासाठी जर खरोखरीच आपल्याला देश पुढे न्यायचा असेल, म्हणजे मी या सोकॉल्ड डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून म्हणत नाही, डेव्हलपमेंट हा शब्द ऐकू आला तर या कुठंतरी घाबरल्यासारखं होतं आजकाल. तर मतदार प्रगल्भ पाहिजे, प्रामाणिक पाहिजे, दूरदर्शी पाहिजे, विचारी पाहिजे आणि कंटिन्युअस ऑब्झर्व केलं पाहिजे की आपल्याला हे सरकार काय देतंय आणि आपल्याकडून काय घेतंय, याचं आपल्याला एक ऑब्झर्वेशन कंटिन्युअसली मतदारांनी करणं ही परिस्थितीची गरज आहे. आता जे इथले सिनियर सिटीजन्स आहेत, म्हणजे जुगलजी तुम्ही नाही, पण बाकीचे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांनी एकच विचार करावा की आपल्याला, म्हणजे मी पण त्याच्यात आहे, आपल्या लहानपणी आपल्याला जी पृथ्वी आपल्या हातात आली, आपण तशीच ती पुढच्या पिढीला देतोय. तुमचं तुम्हालाच उत्तर द्या. मला हा प्रश्न ज्यावेळेला माझ्या मनात येतो त्यावेळेला अतिशय गिल्टी वाटतं की आपण जी पृथ्वी आली, माझ्या लहानपणी मी जे बघत होतो त्यावेळेला हवेची जी क्वालिटी होती, त्यावेळेला जी शांतता होती, या एका गावाहून दुसऱ्या गावाला जाताना खरोखरीच मध्ये काहीही नसायचं. आजकाल हॉटेल्स आणि ढाब्याशिवाय दुसरं काहीही नसतं. म्हणजे हा प्रवास सुद्धा इतका भीषण झालेला आहे की मला गिल्टी वाटतं की मी माझ्या पुढच्या पिढीला जी पृथ्वी देतोय हे काहीतरी म्हणजे डॅमेज करून देतोय, विध्वंस करून देतोय आणि इथं काहीतरी माझं चुकतंय, मला गिल्टी वाटतं. त्यामुळे याच्यात काय चुकतंय हे आपण बघणं आवश्यक आहे. आता याच्यात पर्यावरणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बहुतेक, म्हणजे मी हा बहुतेक हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, राजकारण्यांचा आणि प्रशासनाचा तर 100% या बाबतीत अत्यंत संवेदनशून्य अप्रोच आहे. आता याच्या बाबतीत एक उदाहरण मला सांगायचं होतं, पण आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ विवेक वेलणकर यांनी ते उदाहरण ऑलरेडी शेअर करून टाकले की आयुक्तांनी काय केलं पुण्याच्या बाबतीत. दुसरं एक ऑप्टिक फायबरचं उदाहरण मी देतो की पुण्यात 500 किलोमीटर लांबीचे रस्ते खणले जाणार आहेत का तर ऑप्टिक फायबर टाकायला. आणि ह्या ऑप्टिक फायबरच्या बाबतीत सकाळी आयुक्तांनी मान्य केलं, तास दोन तासांनी स्टँडिंग कमिटीमध्ये ते मान्य झालं, अजून 2 तासांनी जनरल बॉडीमध्ये तो ठराव पास झाला आणि संध्याकाळी ते ॲग्रीमेंट त्या ठरलेल्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर रजिस्टर पण होऊन गेलं. एवढी म्हणजे कल्पना करा आपलं प्रशासन किती फास्ट आहे. फक्त याच्यात पुणेकरांना काही माहिती नाही आहे. 500 किलोमीटर लांबीचे खड्डे रस्ते खोदले जाणार आहेत हे पुणेकरांना काही माहिती नाही आहे. 2-3 मी उदाहरणं या बाबतीत अशी देतो.
आम्ही एक NGTत केस केली होती 2014 साली की पूररेषा आखल्या जाव्या. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पूररेषा आखल्या गेलेल्या नाही आहेत, ज्या आखल्या त्या चुकीच्या पद्धतीनं आखल्या आहेत, त्याच्यातही खूप मोठे घोळ आहेत. 2015 साली NGTने याच्यावर निर्णय दिला की ऑल ओव्हर महाराष्ट्र जिथं पूर येतात अशा ठिकाणच्या पूररेषा आखल्या जाव्यात. अजूनपर्यंत त्याला आता 9 वर्ष होऊन गेली, अजूनपर्यंत हे काम शासनाने, राज्य शासनाने केलेलं नाही आहे. पुण्यातल्या पूररेषा हा तर खूप मोठा विषय आहे. त्या पूररेषा एक होत्या, DP मध्ये ज्या वेळेला DP map झाले त्यावेळेला 40-40 मीटर त्या पूररेषा आत सरकवल्या गेल्या आणि जी फ्लडप्लेन्स आहेत त्याच्यावर आज 20-20 मजली बिल्डिंग पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये उभ्या आहेत. तर पूर येणार नाही तर काय होणार? पूर नाही आले पुण्यात तरच आश्चर्य आहे अशी म्हणायची परिस्थिती आहे. कोल्हापूरला मला वाटतं काहीतरी 800 का 900 एकर क्षेत्र हे ॲक्च्युअली पूररेषेच्या आत येतं, निळ्या पूररेषेच्या आत येतं. परंतु तिथले अत्यंत बुजुर्ग राजकारणी, कोण नावही मला माहिती आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पूर एका कुठल्या तरी सालच्या पूर पातळ्या ह्याच पूररेषा ठरवल्या गेल्या आणि त्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याच पूररेषा मान्य कराव्यात, कुठलाही हायड्रॉलिक स्टडी करण्यात येऊ नये आणि याप्रमाणे बांधकामांना परवानगी देण्यात, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोल्हापूरला काय परिस्थिती होते हे आपण बघतोच. किंबहुना आत्ता हे जगभर चालू आहे. म्हणजे हा जो म्हणजे क्लायमेट चेंज हा जो प्रकार आहे, याचे जे काही इम्पॅक्ट्स आहेत, तर राजकारण्यांना क्लायमेट चेंजचं स्पेलिंग तरी येतं की नाही आपल्याकडे? ही परिस्थिती इतकी भीषण परिस्थिती आपल्याकडे आहे. पुण्यातला तो नदीकाठ सुधार किती काहीतरी 4700 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाच्या काही हजार पानांच्या रिपोर्टमध्ये क्लायमेट चेंज हे दोन शब्दच नाही. ही पुण्यातली परिस्थिती आहे, इतर ठिकाणी काय परिस्थिती असेल ते पहा. आणि याच्यात ही वेळ काय येते आपल्यावर, कारण आपण आपले डोळे उघडं ठेवत नाही. आपण या बाबतीत खूप सजग राहणं ही परिस्थितीची फार मोठी गरज आहे. आता याच्यात आपण अनेक प्रॉब्लेम्स बघितले, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम बघितला किंवा किंबहुना आपण तसं पाहायला गेलं तर सगळीकडे जे काही टिपिकल प्रॉब्लेम्स बघतो सगळ्या शहरांमध्ये कमी जास्त प्रमाणात, टेकडी फोड, पूर येणं, झोपडपट्टी, <clears throat> हवेचं प्रदूषण, नॉईज POLLUTION, नंतर सॉलिड वेस्ट मिसमॅनेजमेंट, पाण्याचं POLLUTION, हे काय आहे? माझ्या मते ही सगळी सिमटम्स आहेत आणि ही एका आजाराची आहे. ही सगळी हे ऑन इट्स ओन आजार नाही आहे. ही सगळी सिमटम्स जी आहेत ही केवळ डेमोग्राफिक डेन्सिफिकेशन, मला वाटतं Abhay is a better person to talk on this, पण डेमोग्राफिक डेन्सिफिकेशन जे आपल्याकडे होत आहे की शहराकडे जे काही मायग्रेशन होते प्रचंड मोठ्या प्रमाणात अनेक कारणांमुळे होत असेल. त्याच्यातली म्हणजे खेड्यात आज जर पाहायला गेलं तर health facilities, electricity, road, job opportunity, काही भीषण परिस्थिती आहे. त्यामुळं तो माणूस आगीतून उठतो आणि फुफाट्यात येऊन बसतो आणि तो फुफाटा म्हणजे शहर. त्यामुळे शहरात जे काही स्लम्स निर्माण होतात हे याच्यामुळं निर्माण होत आहे. आणि याचं कारण म्हणजे मला असं वाटतंय की शहर केंद्रित विकासाचं धोरण. आता ते पुण्याला एक आपल्या लाडक्या पुढाऱ्यांना एक काहीतरी पुणे मुंबई हायपरलूप 3 लाख कोटी रुपयांचा प्रकल्प आणायचं मनात आहे. 3 लाख कोटी रुपयांचं काय कनेक्ट करणार तर पुणे आणि मुंबई, की जी शहरं ऑलरेडी वेल कनेक्टेड आहे, त्याच्याऐवजी ते 3 लाख कोटी रुपये जर खेड्यातल्या डेव्हलपमेंटला दिले तर खेडी सुदृढ होतील आणि खेडी सुदृढ झाली तरच आपली शहरं सुदृढ होणार आहेत. कारण आपला प्रॉब्लेम जो काही हा इतर कुठल्याही देशाशी कम्पेअर करता येणार नाही, कारण आपलं पॉप्युलेशन जे आहे हे एवढं प्रचंड आहे की त्याच्यासाठी पूर्णपणे वेगळ्या पर्स्पेक्टिव्हमधून विचार करणं गरजेचं आहे. काही वर्षांपूर्वी एक UDCPR म्हणून नियम आणला राज्य सरकारने, Unified Development and Promotion Control Rules. याच्यात कैक पटीनं FSI वाढवण्यात आला. म्हणजे पूर्वी जिथे 2-2.5 पर्यंत FSI होता तिथे आता 5, 6, 7, 8, 9 पर्यंत FSI गेलेला. आपण बघतो प्रभात रोड मधल्या गल्ल्या अनेक ठिकाणी पुण्यात आपण आता जर बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर टॉवर्स, स्कायस्क्रॅपर्सचं बांधकाम चालू आहे. यांनी होणार काय? रस्ते त्या लायकीचे आहेत? आपण सार्वजनिक सुविधा, प्रांजलीने उल्लेख केला, सार्वजनिक वाहतूक आपण त्या क्षमतेची दिलेली आहे? अजिबात नाही. वॉटर सप्लाय त्या क्षमतेचा नाही आहे. आपल्या एका ह्याच्यात मनपाच्या अधिकाऱ्यांनीच मान्य केलं होतं की 24/7 हे काही खरं नाही आहे, तसं होणार नाही आहे, त्याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च चालू आहे. वाहतूक नाही, वॉटर सप्लाय नाही, ड्रेनेज नाही, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट नाही, एनर्जी सप्लाय नाही. असं असताना जर एवढे एका ठिकाणी आहे त्या आत्ताच्या पॉप्युलेशनच्या काही पटीने जर लोक राहायला आले तर होणार काय आहे? We are heading towards implosion. Every city Because of incorrect policies, because of unscientific policies, आपण ह्या एका इम्प्लोजनकडे जातोय. आणि हे आता ते थांबवणं अवघड आहे, आत्ताच्या स्टेजला थांबवणं अवघड आहे. परंतु ही जबाबदारी जर आपण मतदारांनी जर आत्ता जाणली की नाही हे आपल्याला थांबवणं गरजेचं आहे, तर पुढच्या काही दशकांमध्ये कदाचित आपण योग्य दिशेला जाऊ शकू. पेंडुलम खूप वेगाने खालच्या दिशेने येतोय आणि हे होणार. Now nobody can stop it. Only voters can stop it. Voter can first of all slow down and then stop it. आणि त्याच्यासाठी आपण जागृत होणं गरजेचं आहे. पुढाऱ्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्या याच्यापेक्षा आपण स्वतःकडून काय अपेक्षा ठेवायच्या हे माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी म्हणून माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे, जास्त वेळ काही घेत नाही, की आपण जागृत होऊया. आपण आपल्या पुढाऱ्यांना ज्यांना कोणाला जे मतं मागायला येतील त्यांना प्रश्न विचारूया की तुमची ह्या विषयांच्या बाबतीत काय मतं आहे, तुमचे दृष्टिकोन काय आहे. मग ते एअर POLLUTION असेल, ट्रॅफिक असेल, शिक्षण असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, एम्प्लॉयमेंट असेल, नदी सुधार असेल, टेकड्या असेल, आपापल्याला जे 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 काही माहिती आहे त्या संदर्भात आपण त्यांना प्रश्न विचारूया. जोपर्यंत मतदार प्रश्न विचारायला सुरुवात करत नाही तोपर्यंत राजकारणी उत्तर द्यायला सुरुवात करणार नाही. आणि जेव्हा ते उत्तर द्यायला लागतील त्यावेळेला आपल्यासमोर खरी परिस्थिती येईल आणि आपली प्रगती व्हायला सुरुवात होईल असं मला वाटतं. Okay, thank you.